बाबा नमस्कार.
नमस्कार.
अ, नाव काय आहे तुमचं?
गुलाब पारधी.
बरं, गाव कोणतं आहे?
हे तांबे शिवाची वाडी.
शिवजोडे का?
ठाकरवाडी.
बरं बरं. अ, सध्या काय करता तुम्ही?
सध्या काय नाही, मी आहे मजुरी वगैरे.
मजुरी, बरं बरं.
हो.
शेतामध्ये जात आहे?
हो.
बरं. आता जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका लागतात आहे.
हो.
तर अ, त्याच्यामध्ये देवराम शेठ लांडे यांचे सून माई लांडे उभे आहेत.
हो. हो.
तिकडून अ, सुनीता बोराडे आहेत, इतर महिला देखील इच्छुक आहेत.
हो.
तर आपल्याकडं कसा अ, कल असेल, कोणाला पसंती द्याल तुम्ही?
नाही, शेवटी देवराम लांडेकडेच पसंती असणार इथली.
बरं, देवराम लांडेंनी काही कामं केलेत का या भागात?
कामं केले, पण अ, चांगला परिचयाचा माणूस आहे ना इथून.
बरं बरं, हां हां हां. मी चांगला माणूस आहे.
हो.
बरं, त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून त्यांच्या सुनबाई काम करेल का, काय वाटतं तुम्हाला?
मग करेल ना.
बरं, ओळखता की तुम्ही त्यांना?
नाही, मी नाही ओळखत त्यांना.
बरं.
पण अ, देवराम शेठला ओळखतो.
आले का या भागामध्ये, येतात का कधी?
येतात कायम.
बरं.
काही कार्यक्रम असला ना, दावा वगैरे काही, पण येतात म्हणजे काय.
हो हो. बरं, कसा वाटतो, कसा माणूस कसा वाटतो तो?
माणूस बरा वाटतो.
हं.
चांगला वाटतो म्हणजे.
बरं, ह्या निवडणुकीला तुम्ही पाठिंबा द्याल का त्यांना काय?
पाठिंबा भेटेल ना.
धन्यवाद.